माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र शासन यांच्या वतीने शासनातर्फे राबवण्यात येणाऱ्या योजनांची या पालखी सोहळ्यामध्ये संवाद यात्रेच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येत आहे. मी सध्या बारामतीमध्ये आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी शासनाच्या वतीने ज्या योजना राबवल्या जातात त्या योजनांचे फलक या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि नागरिक आणि वारकऱ्यांना याविषयी माहिती देखील देण्यात येत आहे. संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये ज्या प्रकारे जनजागृती केली जाते तशीच जनजागृती संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीतून देखील ही जनजागृती करण्यात येत आहे. चित्ररथ प्रदर्शन, लोककला, पथनाट्य आणि डीव्हीडीच्या सहाय्याने या वारीमध्ये ही जनजागृती सुरू आहे. आपल्यासोबत याविषयी बोलण्यासाठी प्रमोद कोळेकर आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार. काय सांगाल, काय संकल्पना आहे? माईक सोडा, माईक सोडा.
संवादवारीच्या माध्यमातून आपण म्हणजे माहिती जनसंपर्काच्या माध्यमातून संवादवारीचे उपक्रम राबवतो. या उपक्रमांमध्ये आपल्याला चित्ररथ आहे, आपल्यासाठी चित्ररथ असतो, पथनाट्याच्या टीम्स आहेत, लोककलेचे माध्यम आहेत, अजून आपला हा प्रदर्शनाचा संच असतो. याच्या माध्यमातून लोकांना आपण भेटवस्तू देतो, त्यांना विविध योजनांचे ब्राउशर सुद्धा पुरवतो. त्यांना शासनाच्या ज्या योजना सामान्य माणसांपर्यंत पोहोचत नाही ते माहिती जनसंपर्काच्या माध्यमातून पोहोचवण्याचं आपण कार्य करतो. जसं की तुकोबाराय आणि ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी, तुकोबाराय यांनी गाथा लिहिल्याचं म्हणजे समाजापर्यंत पोहोचवली, त्याप्रमाणे आपण काम करत असतो.
पुण्यापासून ते पंढरपूर पर्यंत ही जनजागृती सुरू राहणार आहे.
हो, पुणे ते पंढरपूर ही जनजागृती चालू आहे. आपण पुण्यापासून तर आता बारामतीत आपलं मुक्काम आहे, म्हणजे बारामतीपर्यंत तर आलेलो आहे. तिथून पुढचे पंढरपूर पर्यंत आपण ही सगळी जनजागृती करणार आहे. आणि पंढरपूरमध्ये आपला मोठा टेंट पण असतो, तिथं सुद्धा या सगळ्या माहिती वगैरे अवेलेबल असतात.
प्रमुख कुठल्या योजनांची जनजागृती ही नागरिकांमध्ये केली जाते?
जसं की लाडकी बहीण तर सगळ्यांची लोकप्रिय आहेच आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त आदिवासी लोकांसाठी आहे किंवा घरकुल योजना आहेत, विविध ग्राम म्हणजे गावात शेतकऱ्यांसाठीच्या काही योजना आहेत, या सगळ्या योजनांची माहिती आपण देत असतो लोकांना.
एकूणच या चित्ररथाच्या माध्यमातून आणि प्रदर्शनाच्या माध्यमातून ही जनजागृती वारीमध्ये केली जात आहे. Mangesh Kachare, Saam TV news, Baramati.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.